amravati कृषी उत्पन्न बाजार समितीत कापसाची मोठी आवक झाल्याने शुक्रवारी कापसाच्या खरेदी दरात बदल करून आता याच कापसाला शुक्रवारी सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा भाव देण्यात आला. शेतकऱ्यांना यंदा कापसाला सरासरी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाले आहे, तर कमी दर्जाच्या कापसाची पाच हजार रुपये प्रति क्विंटलने सुद्धा व्यापाऱ्यांनी खरेदी केली. कापसाचा हंगाम संपलेला असताना शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला तर नाहीच, उलट कमी दरात कापसाची विक्री करावी लागली. आता कापसाच्या दरात सुधारणा झाली आहे. आठवडाभरात कापसाचे भाव सरासरी सहा हजार नऊशे पन्नास रुपयावरनं सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल झाले आहे. amravati च्या कृषी उत्पन्न बाजार समितीत गुरुवारी नव्वद क्विंटल कापसाची आवक झाली. त्यामुळे आता किमान सात हजार तीनशे तर कमाल सात हजार चारशे म्हणजे सरासरी सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. गेल्या पंधरा दिवसात कापसाची आवक कमी झाली आहे. साधारणपणे सत्तर ते शंभर क्विंटल कापसाची आवक होत आहे. विदर्भातील इतर बाजार समित्यांमध्ये देखील कापसाचे सरासरी दर सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयापर्यंत आहे. आठवडाभरात कापसाचे दर क्विंटल मागे चारशे ते पाचशे रुपयांनी वाढले आहे. सरासरी भाव सात हजार पाचशे रुपयांची पातळी गाठू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांना यंदा कापसाला सरासरी सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाले आहे. कमी दर्जाच्या कापसाची पाच हजार रुपये प्रति क्विंटलने खरेदी व्यापाऱ्यांनी केली आहे. दुसरीकडे हमीभावासाठी शासनाने ठोस कारवाई केलेली नाही अशी स्थिती आहे.